आषाढी वारीच्या निमित्तानं कर्मयोगी सुधाकर पंत परिचारक महाकृषी महोत्सव अर्थात कृषी पंढरी मार्केट यार्डाच्या त्या ठिकाणी तळावरती भरल्याचं चित्र या ठिकाणी दिसतंय. आणि हे वर्ष सहावं वर्ष आहे. मध्ये मध्यंतरी कोरोनाच्या काळामध्ये दोन वर्ष हे बंद होतं आणि पुन्हा एकदा त्या ठिकाणी कृषी महोत्सव या ठिकाणी चालू झाला आहे. तर स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक यांच्या माध्यमातून, यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा यांच्या संकल्पनेतून हे कृषी महोत्सवाला त्या ठिकाणी सुरुवात झाली आहे. खरं तर असं म्हटलं जातं की पांडुरंगाला येणारा वारकरी मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग या पांडुरंगाच्या दर्शनासाठी येतो आणि त्यांना कुठेतरी आपल्या शेतीविषयी वेगवेगळ्या माहिती मिळाव्या, तंत्रज्ञानाची वेगवेगळी माहिती मिळावी, त्या ठिकाणी आपल्या शेतामध्ये असणाऱ्या त्या कंपन्याच्या असलेल्या वेगवेगळ्या व्हरायट्या त्या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी उपयोगी मिळाव्या आणि शेतीमध्ये असणाऱ्या अत्याधुनिक त्या ठिकाणी तंत्र असतील किंवा वेगवेगळे त्या ठिकाणी प्रयोग केले असतील ते या ठिकाणी शेतकऱ्यांना खरं तर बघायला मिळावं आणि वारकऱ्यांना बघायला मिळावं. तर त्या ठिकाणी ते भरवल्याचं त्या ठिकाणी चित्र दिसतंय आणि मोठ्या प्रमाणात वारकरी असतील, शेतकरी असतील या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी ह्या प्रदर्शन बघण्यासाठी, हा कृषी महोत्सव बघण्यासाठी मोठी हजेरी लावतात चित्र या ठिकाणी दिसतंय. तर आपण देखील महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून सातत्याने शेतीविषयी व्हिडिओ वेगवेगळे प्रयोग दाखवण्याचा आपण प्रयत्न करतोय आणि त्याचाच एक भाग म्हणून आजचा हा व्हिडिओ आहे. खरं तर आतमध्ये नेमक्या कोणकोणत्या कंपन्या आल्या त्या, कोणकोणत्या व्हरायटी आल्या त्या आणि त्याचा शेतकऱ्याला काय फायदा होणार आहे आपण विचारून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करूयाच. पण त्यासोबतच खरं तर महत्त्वाचं म्हणजे अशी प्रदर्शनं भरवणं अतिशय गरजेचं असतं. ते वाऱ्या भरतात किंवा मोठ्या यात्रा भरतात त्या ठिकाणी असं कृषी महोत्सव त्या ठिकाणी असणं अतिशय गरजेचं आहे. मोठा त्या ठिकाणी शेतकरी वर्ग असेल, व्यापारी वर्ग असेल किंवा त्या ठिकाणी वारकरी असतील, गर्दी मोठ्या प्रमाणात कृषी महोत्सवामध्ये दिसते. या कृषी महोत्सवाचं उद्घाटन अगदी थोड्याच वेळात राष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी उद्घाटन होणार आहे. त्यांच्यासोबत सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील हे सुद्धा उपस्थित आहेत. विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक असतील किंवा या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती हरीशदादा गायकवाड असतील यांच्या माध्यमातून कृषी महोत्सवाला आपण यावं, कृषी महोत्सव बघावं असं देखील या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे. आपण स्टॉल ज्या ठिकाणी आहे त्यांच्यासोबत आपण चर्चा करणार आहोत. नेमकं कोणती व्हरायटी आहे, कोणती कंपनी आहे, काय वैशिष्ट्य आहे ती हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयाच. पण त्यासोबत आधी इथला आलेला शेतकरी असेल त्यांना नेमकं या कृषी महोत्सवाविषयी काय वाटतंय, त्यांच्या काय प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. चला तर मग खरं तर हा कार्यक्रम त्या ठिकाणी मार्गदर्शन असेल किंवा कार्यक्रमाचं संयोजन जिथून चालतं त्या ठिकाणी पांडुरंग परिवारांची किंवा पांडुरंग कारखान्याच्या ठिकाणी टीम उपलब्ध आहे. आपल्यासोबत एम डी साहेब आहेत, कुलकर्णी साहेब आहेत. नेमका या मॉलविषयी किंवा या कृषी पंढरीविषयी त्यांचं म्हणणं काय जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय ही संकल्पना जवळपास आपली सहा वर्ष चालत आली आहे, काय संकल्पना आहे पाठीमाग, काय उद्देश आपला?
आमचे आदरणीय प्रशांतराव परिचारक मालक यांच्या मार्गदर्शनातून आपल्या या मा- कृषी पंढरीमध्ये कृषी प्रदर्शनाचं आयोजन केलं जातं आणि यामधून खऱ्या अर्थानं शेतकरी जे या वारीसाठी येतात, शेतकरी आणि वारकरी यांचं एक घट्ट नातं आहे खऱ्या अर्थानं. आणि मग ह्या शेतकऱ्यांना नाविन्यपूर्ण बाबींचं ज्ञान मिळावं, शेतीतल्या बाबींचं ज्ञान मिळावं, शेतीतल्या अवजारांचं ज्ञान मिळावं, नाविन्यपूर्ण नवीन कल्पना इथून घेऊन जाव्यात आणि ह्या ज्ञानाचा फायदा आपल्या शेतीमध्ये करावा आणि त्यामधून त्यांचं उत्पन्न वाढावं, या चांगल्या शुद्ध हेतूनं हे कृषी प्रदर्शन आयोजित केलं जातं. आणि सर्वसाधारण येणाऱ्यापैकी जवळजवळ सात ते दहा लाख लोक या कृषी प्रदर्शनात भेट देतात आणि त्याच्या माध्यमातून एक वेगळी माहिती, वेगळं ज्ञान घेऊन इथून जातात आणि त्याचा उपयोग आपल्या शेतीसाठी करतात.
खरं तर आपण पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे आपण कार्यकारी संचालक आहात, त्या माध्यमातून आपण सतत पेपरमध्ये असेल, वेगवेगळ्या माध्यमात असून कारखान्याला वेगवेगळे त्या ठिकाणी पुरस्कार मिळाले ऐकून काय त्या पाठीमागचं रहस्य?
खऱ्या अर्थानं स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक मालक यांनी एक आम्हाला घालून दिलेली दिशा आहे की यामध्ये शेतकरी हिताय आणि कामगार सुखाय ही भावना कायम जोपासली जाते आणि कारखान्यामध्ये अतिशय पारदर्शकपणे कारभार केला जातो. त्यानंतर आदरणीय प्रशांत मालकांनी याच पद्धतीने हा सगळा कारभार चालू ठेवल्यामुळे आज जवळजवळ पंचावन्नपेक्षा जास्त पुरस्कार कारखान्यानं प्राप्त केल्यात. जिल्ह्यामध्ये सर्वोच्च दर देणारा साखर कारखाना, सर्वोच्च रिकव्हरी असणारा साखर कारखाना आणि नाविन्यपूर्ण सर्व प्रकल्प राबवणारा असा हा आपला साखर कारखाना आहे, ज्या कारखान्याला भारतातील सर्वोत्कृष्ट कारखाना म्हणून पाठीमागच्या वर्षी पुरस्कार मिळाला, के महाराष्ट्र शासनाचा सहकारभूषण पुरस्कार मिळाला. असं हे कारखान्याचा कारभार कारखान्याचे आदरणीय चेअरमन प्रशांतराव परिचारक मालक, व्हाईस चेअरमन खुळे सर, सर्व संचालक मंडळ आणि शेतकऱ्यांनी कारखान्यावर ठेवलेला प्रचंड विश्वास यामुळे हे कामकाज चालू आहे.
तर तर महत्त्वाचं म्हणजे थोडा वेगळा प्रश्न तुम्हाला विचारतो. पांडुरंगचा त्या ठिकाणी सभासद असेल, किती जरी वाट बघितलं तर आपला ऊस पांडुरंग सहकारी साखर कारखान्याला घालतो, काय त्या पाठीमागचं?
अगदी बरोबर आहे. याचं खरं कारण म्हणजे तुम्ही तुमच्याच प्रश्नामध्ये उत्तर होतं की ते आमची वाट बघतात ऊस घालण्यासाठी. त्याचं कारण म्हणजे वेळेत ऊसाचे पैसे दिले जातात आणि शेतकऱ्यांना सर्व सेवा सुविधा देणारा आपला साखर कारखाना आहे आणि कित्येक वर्षापासून हे जोपासलं आहे. आज सुद्धा यावर्षीचा एफ आर पी कारखान्याची पंचवीसशे रुपये असताना आजपर्यंत जवळजवळ अठ्ठावीसशे रुपये दर कारखान्यानं सभासद शेतकऱ्यांना दिलेला आहे. त्यामुळं सभासद शेतकरी कारखान्याच्या ऊस जाण्याची वाट बघत राहतात आणि त्यांच्याच या विश्वासार्हतेच्या जोरावर कारखाना अकरा लाख बारा लाख प्रत्येक वर्षी क्रशिंग करत असतो. खऱ्या अर्थाने या सर्व शेतकऱ्यांचं धन्यवादच द्यावं तेवढे थोडे आहेत.
तर तर या कृषी महोत्सवाविषयी थोडं बोलताना किती स्टॉल आले सध्या?
टोटल जवळजवळ शहात्तर स्टॉल या कृषी प्रदर्शनात आहेत. छोटे मोठे अजून काउंटिंग जर केलं तर वाढतीलच, पण या स्टॉलच्या माध्यमातून की आपण बघताय प्रचंड गर्दी आहे. आत्ताच माझ्या शेजारी बसलेले एक शिराळा तालुक्यातून आलेले शेतकरी आहेत, ते म्हणले पाठीमागे दोन वर्ष ज्यावेळेला कृषी प्रदर्शन नव्हतं त्यावेळेला पंढरीत आलो येऊन आम्हाला चुकल्यासारखं वाटत होतं.
हां हां बरं, हां,
आत्ताच दोन मिनिटापूर्वी ते म्हणत होते. म्हणजे कृषी प्रदर्शन हे पंढरीत आल्यानंतर वारकऱ्यांच्यासाठी, शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण बाब आहे, त्यांना मिळणाऱ्या ज्ञानासाठी जातात.
ज्यांना माहिती ते बघून जातात कृषी.
बरोबर.
खरं की या ठिकाणी कारखान्यात तर महत्त्व साहेबांनी आपल्याला पटवून सांगितलेच, कारखाना कशा पद्धतीने चालू आहे, कारखान्याला पुरस्कार असतील, बाकीच्या गोष्टी त्या ठिकाणी सांगितल्याच, पण जवळपास अठ्ठ्याहत्तर ऐंशीच्या आसपास या ठिकाणी स्टॉल आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. आव्हान केलं जाते अनेक शेतकऱ्यांनी यावं या ठिकाणी, या स्टॉलचा, या कृषी महोत्सवाचा फायदा करून घ्यावा. बघूया अजून मोठे मोठे स्टॉल मांडलेत, काय म्हणतात बघूया.
नमस्कार.
काय कुठलं मॉडेल आहे?
हे Tiger D I sixty five हे सोनालिकाचं नवीन मॉडेल आहे फोर व्हील ड्राईव्हमध्ये.
हम्म, हम्म.
या ठिकाणी आपण लॉन्चिंग करणार आहोत सर्व शेतकरी बांधवांसाठी, त्याचबरोबर आलेल्या सर्व वारकऱ्यांच्यासाठी. या कृषी पंढरीमध्ये तुमच्या चॅनलमार्फत आणि मी सोनालिकामार्फत आलेल्या सर्व वारकऱ्यांचं या कृषी पंढरीच्या प्रदर्शनामध्ये मी या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी लोकांच्या सेवेमध्ये आपण सादर करणार आहोत हा भारतातील सर्वात मोठा इंजिन असलेला चार हजार सातशे बारा सी सीचं इंजिन असलेला सर्वात मोठा टायगरचा सिक्स्टी फाईव्ह ट्रॅ ट्रॅक्टर, ज्याची स पासष्ट एच पी रेंजमध्ये आपण हा ट्रॅक्टर देतोय, ज्यामध्ये चार सिलेंडरचं सर्वात मोठं इंजिन आहे. तर या ट्रॅक्टरमध्ये लोकांना जे नवीन टेक्नॉलॉजी आहे त्याच्याबद्दलची पूर्ण माहिती या स्टॉलवरती मिळेल.
भारतातला सगळ्यात मोठा ट्रॅक्टर किंवा कमी जास्त मोठं मायलेज असणारं मोठं इंजिन असणारं ट्रॅक्टर अगदी थोड्याच वेळामध्ये त्याचं लॉन्चिंग होणार आहे. तर पंढरपूरकरांसाठी महत्त्वाची आणि मोठी बाब म्हणावं लागेल. बघूया अगदी उद्घाटन झाल्यानंतर नेमका ट्रॅक्टर कसा आहे, आत काय आहे, कसं आहे ते आपल्या प्रेक्षकांना दाखवूया. चला, खरं तर कृषी महोत्सव बघत असताना Ardor Seeds India Private Limited company या ठिकाणी आहे. आपणही देखील महाराष्ट्र माझावरती सातत्यानं या कंपनीच्या विराट कलिंगड असेल, विजय कलिंगड असेल, त्यासोबत झेंडूमधल्या वेगवेगळ्या व्हरायटी असतील, पुष्पा असेल, ड्रीम असेल, यश असेल, अशा वेगवेगळ्या व्हरायटी आपण महाराष्ट्र माझावरती बघितलेत. आणि त्यासोबतच हा स्टॉल देखील इथं मांडला आहे. यासोबतच खरं तर वारकऱ्यांचा असेल, शेतकऱ्यांचा असेल, या स्टॉलला आर्डर सीड्सच्या शेतकऱ्यांचा व्यापाऱ्यांचा नेमका प्रतिसाद कसा हे सुद्धा जाणून घेण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करूया. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वात महत्त्वाचा इथला माणूस काय म्हणतोय, खरं तर व्यापारी सॉरी शेतकरी असेल, त्या ठिकाणी वारकरी असेल, काय प्रतिक्रिया देतील लोकांना?
इथले बरेच शेतकरी येतात, झेंडू कुठला आहे काय विचारतात, कार्ड घेऊन जातात, पॉम्पलेट घेऊन जातात, आम्हाला मिळेल काय विचारतात. बरेच शेतकरी तर जालना, नांदेड, बीड, उस्मानाबाद इकडून आलेले आहेत बरेच शेतकरी.
हम्म.
आपल्या इथले जरा कमीच आहेत, पण बाहेरचे बरेच शेतकरी येतात.
पसंत पडतंय शेतकऱ्याला?
हो, बरेच शेतकऱ्यांना झेंडूबद्दल खरंच प्रेम आहे शेतकऱ्यांचं. बरेच विचारतात शेतकरी कसं मिळेल काय मिळेल.
हम्म. बरं, हां
त्यांना ब- आम्ही बरीच मदत केली, नंबर वगैरे लिहून घेतलेत, त्यांना पोचवू.
हां. खरं तर ही कोणती व्हरायटी आहे?
ही आपली ड्रीम येलो आहे, सगळ्यात एक नंबर व्हरायटी, कॉम्पॅक्टनेस चांगला आहे, कुठल्याही व्यापाऱ्याला पाठवा, अं, मालाला पसंती आहे चांगली, कुठेही पाठवा तुम्ही, कितीही लांब पाठवू शकता.
बर, हां. हम्म, हम्म.
आणि हे फुल आहे ते चार ते पाच दिवस टिकू शकतं मार्केटला, त्याच्यामुळे कितीही लांब जाऊ शकतं, काय अडचण नाही.
हम्म, हम्म. बर बर. अजून काय नवीन काय व्हरायटी, अजून किती व्हरायटी आपल्या झेंडूमध्ये?
त्याच्यामध्ये अजून आपल्या विजय नावाचं कलिंगड आहे, विराट नावाचं कलिंगड आहे, आपले ब्लॅक नाईन्टी नाईन मिरची आहे, प्रगती पंधरा आपण पपई घेऊन यायला लागलोय, अजून टोमॅटो घेऊन यायला लागलोय गुरु नावाने.
हम्म. हम्म.
अशा बऱ्याच नवीन नवीन व्हरायटी आपण आणायला लागलोय त्या मार्केटला. तरी पण आपल्या सगळ्यात गाजलेल्या व्हरायटी म्हणजे विजय आहे, विराट आहे, ड्रीम येलो आहे, यश येलो आहे, प्राईम ऑरेंज, यश ऑरेंज, अशा बऱ्याच व्हरायटी आपण मार्केटला दिलेल्या आहेत. त्यांना मार्केटनं पसंती
आता इथं आलेला शेतकरी काय बुकिंग करतोय का काय घेऊन जातोय का इथून?
तर आलेले बरेच शेतकरी कार्ड घेऊन जातात, आम्हाला पाहिजेत म्हणतात बियाणं, आम्ही त्यांना कार्ड दिलेलं आहे, त्यांना पोच होईल बियाणं.
व्यापारी लोकांचं, इथल्या शेतकरी लोकांचं काय म्हणायचं?
शेतकरी लोकांचं म्हणणं आहे की एक तर बॉल सेगमेंट आहे, कॉम्पॅक्टनेस चांगला आहे आणि मार्केटला पसंती असल्यामुळे शेतकऱ्याला काय अडचण नाही आणि रोगाला कमी बळी पडते, त्यामुळे शेतकऱ्यांची पसंती आहे.
हम्म. बर, हाय, ठीक आहे. नमस्कार. तर अजून एक प्रतिनिधी आपल्या सोबत आहे, त्यांचं काय याविषयी म्हणणं आहे? काय काय लिहिले सगळे?
ही शेतकऱ्यांचा डाटा आहे. शेतकरी यांनी बुकिंग केलेत थोडक्यात, त्यांना पाच दहा दिवसात, महिन्याभरात, पंधरा दिवसात पाहिजे.
बर, हां,
दिवाळी, दसरा ह्या सीझनला यांना रोपं पाहिजे.
बर.
ते खास क खास करून जालना, परभणी, नाशिक साईडचे भरपूर शेतकरी आलेले आहेत.
बुकिंग भरपूर नाव लिहायची. हम्म. हम्म, हम्म.
त्यांची मागणी आहे विजय कलिंगड, कांदा असो सुप्रीम, ड्रीम येलो फुल असो, पुष्पा असो किंवा प्राईम ऑरेंज असो, त्यासोबत ब्लॅक नाईंटी नाईन ह्या मिरचीला एक आज पसंती चांगली मिळालेली आहे शेतकऱ्यांची.
हम्म. हम्म, हम्म. हां. हम्म. हां, हां.
त्यांची मागणी चांगली आहे. त्यांना आता अर्जंट बियाणं पाहिजे नव्हतं, पण आम्ही त्यांना आमचा नंबर वगैरे दिलेला आहे, तिथून त्यांना दोन तीन दिवसात ती उपलब्ध करून दिलं जाईल रोपं वगैरे.
हम्म, हम्म. खरं तर इथं आल्यानंतर एक चित्र दिसलं की शेतकऱ्यांशी असेल, वारकऱ्यांची असेल, या ठिकाणी स्टॉलला मोठ्या प्रमाणात गर्दी दिसली. व्हरायटीबद्दल त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करत होते. खरं तर आपण देखील महाराष्ट्र माझावरती ही सातत्यानं कंपनी वा शेतकऱ्या शेतकऱ्याच्या अडचणी असतील, वातावरणातील बदल असतील आणि बाजारातील बदलती मागणी असेल याचा विचार करून शेतकऱ्यासाठी सातत्यानं काहीतरी नवीन देत आले आणि तेच त्या ठिकाणी या अशा स्टॉलच्या माध्यमातून शेतकरी या ठिकाणी येतो, वारकरी येतो, बघतोय, विचारतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोठ्या प्रमाणात बुकिंगसुद्धा झालेली या ठिकाणी दिसतंय. ज्या या ठिकाणी जर शेतकरी आला आणि वेगवेगळ्या व्हरायटी असतील, सामान्यपणे त्या ठिकाणी मिरची असेल, विजय कलिंगड असेल, त्या ठिकाणी झेंडू असेल, त्या ठिकाणी पपई असेल, वेगवेगळ्या व्हरायटीचे त्या ठिकाणी आपल्याला माहिती जर मिळवायची असेल आणि कृषी प्रदर्शनमध्ये आपण बघायसाठी आला असाल तर या स्टॉलला नक्की भेट द्या आणि त्या ठिकाणी इथल्या प्रतिनिधीकडून आपल्या त्या ठिकाणी व्हरायटीची माहिती करून घ्या. बघूया अजून वेगळं स्टॉल आहे तर काय म्हणते ते जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर आपली मंगळवेढची वैभव नर्सरी या ठिकाणी आहे, त्यांनी स्टॉल मांडलाय. मोठी गर्दी आहे, लोक त्या ठिकाणी वैभव नर्सरीच्या त्या ठिकाणी रोपाला त्या ठिकाणी रोपाची व्हरायटी, रोपाची क्वालिटी बघण्याचा ठिकाणी प्रयत्न करतात. नेमकं ह्या वैभव नर्सरीच्या रोपांचं किंवा ह्या यांची क्वालिटी असेल, कोणकोणती रोपं मिळतात आणि ते कशी मिळतात, कुठे मिळतात, हे सगळे आपण त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार.
हां, नमस्कार.
तर आम्ही ज्यावेळेस मंगळवेढला जातोय तर त्यावेळेस आम्हाला वैभव नर्सरी सातत्याने त्या ठिकाणी दिसते. बरीच प्रचंड गर्दी आहे इथं या ठिकाणी. काय लोक भावना व्यक्त करतात आल्यावर?
हो, रोपं आता सध्या वारीनिमित्त रोपांच्या लागणी वगैरे, रोपांच्या वारीला आलेले रोपं वगैरे इकडे लोक येतात, भेटी वगैरे देतात, त्यांच्या इकडली माहिती वगैरे सांगतात, लागणी वगैरे होते ती वगैरे रोपांची माहिती वगैरे विचारतात.
कोणत्या कोणत्या व्हरायटीची रोपं आपल्याकडे मिळतात किंवा कोणती कोणती रोपं मिळतात आपल्याकडे?
झेंडूची झेंडूची मिळते, टोमॅटोची मिळते. आता हे तुम्हाला इथं बघायला मिळेल, डबू मिरची आहे, झेंडू आहे, तिकडे कलिंगड आहे, इकडे वांग्याची रोपं आहेत, तिकडे मिरचीचे आहेत.
बरं, कोणत्या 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 कंपनीची रोपं असतात आपल्याकडे?
वेगवेगळ्या व्हरायटी आपल्याकडे सगळे असते, सिजंटाचे असतात, आरोड शेडचे असतात, परत सेमिनीचे असतात, भरपूर कंपन्यांचे असतात.
हां. तसेच वैभव नर्सरीचे दुसरे प्रतिनिधी सुद्धा आपल्यासोबत उपस्थित आहेत. काय गर्दी भरपूर आहे इथं, काय म्हणते वारकरी किंवा शेतकरी आले ते काय सांगते तिथं?
नमस्कार. आणि आपल्या नर्सरी तुम्हाला क्वालिटी सांगायचं म्हटलं तर एक तुम्हाला एक रोप दाखवतो.
हा.
आपल्या नर्सरीचं रोपांची क्वालिटी तुम्हाला बघा, या कॅमेऱ्यामध्ये बघा, रोपांची क्वालिटी आणि रोपांची मुळं आणि रोपांची ग्रीनरी. आणि शेतकऱ्यापाशी जर आपण रोप जर शेतकऱ्यांना जर दिलं, तिथं गेल्यानंतर ते शेतकरी म्हणजे असं शेतकऱ्याला नावं ठेवायला जागाच नाही. आणि आपल्याकडे चांगल्या कंपनीचं बियाणं पण असतात आणि ऑर्डर शेड म्हणजे सिजंटा कंपनीचं म्हणा, असे एक दोन तीन म्हणजे चार पाच कंपन्याचं आपण हे करतो आहे, पण चांगल्या पद्धतीनं आपण शेतकऱ्यांना एक रोप चांगलं तयार करून देतो आहे आपण.
बरं, एखाद्या शेतकऱ्याला बुकिंग करायचं असेल किंवा संपर्क साधायचा असेल ते कशावर साधू शकतो?
बरं, शेतकऱ्यांना जर संपर्क करायचा असेल तर आमच्या नर्सरीचा पत्ता आहे वैभव नर्सरी मंगळवेढा. तर मंगळवेढ्यातून तीन kilometre M I D C शेजारी वैभव नर्सरी म्हणून आहे, संजय हॉटेलच्या शेजार ऑपोजिट साईडलाच आपली नर्सरी आहे. तिथे येऊन तुम्ही रोपं सिलेक्ट करून घेऊ शकता तुम्ही.
खरं तर वेगवेगळ्या पद्धतीची वेगवेगळ्या व्हरायटीची रोपं या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळतात. अनेक वारकरी मोठ्या प्रमाणात ही रोपं बघतात, विचारतात मिरची रोपं कशी येते, एखादं झेंडूचं रोप उपसून बघतात, त्याच्या मुळ्या जारवा त्याचा फुटवा बघतात आणि त्या ठिकाणी यांना माहिती विचारतात. हे सुद्धा त्या ठिकाणी प्रतिनिधी अगदी योग्य माहिती आपल्या शेतकऱ्यांना वारकऱ्याला सांगायचा प्रयत्न करतात. तर महिलांनी काय आणले बघूया. ताई,
तरी आहे ही आता भरपूर आता तीन चार वर्ष झालं कार्यरत आहे आणि ही आपली म- मुंडेवाडीतील सगळ्या महिला बचत गट मिळून ही एफ पी सी तयार केलेली आहे. आपण बघू शकता इथं की आधी आम्ही अ, जेव्हा महापूर आले होते त्यावेळेस आपण चारा वाटप केलेला आहे, मध्ये वृक्षारोपण केलेलं आहे.
हां,
अशा प्रकारचे अनेक प्रकल्प पण आपण ह्या एफ पी सी थ्रू केलेले आहेत. आणि ह्याच
काय वैशिष्ट्य आपल्या नर्सरीचं, काय वैशिष्ट्य सांगताय?
ह्या आपल्या नर्सरीचं आता नर्सरी ही आपली एफ पी सी थ्रू आता गेलेली आहे. ह्या ह्याच्यामध्ये आपल्याला रोप लावण्यापासून ते पूर्ण विक्रीपर्यंत हे आपली नर्सरी पूर्ण प्रोव्हाइड करते. आपली एफ पी सी आहे कृषी कल्याणी फार्मर प्रोड्युसर कंपनी, ही आपल्याला पूर्ण प्रोव्हाइड करते. त्याच्याबद्दल आपल्याकडं जे तुम्ही व्हरायटी फक्त सांगा, आपल्याला ती मिळून जाईल.
झेंडूच्या कोणत्या कोणत्या व्हरायटी आपल्याकडे मिळतात?
आणि त्याबद्दलचं पूर्ण मार्गदर्शन की ह्या कोणत्या महिन्यामध्ये कुठल्या रोपांची लागवड केली जाते ह्याबद्दलची माहिती तुम्हाला पूर्ण दिली जाणार आहे.
खरं तर स्टॉल बघत येत असताना अतिशय महत्त्वाचा जो शेतकऱ्याला त्या ठिकाणी <clears throat> आपण सातत्यानं महाराष्ट्र माझावरती ज्या डाळिंबीचे व्हिडिओ दाखवत आलो त्या डाळिंबीचे या ठिकाणी स्टॉल मांडला. नेमक्या डाळिंबीसाठी वैशिष्ट्य काय आहे, नेमकं कशासाठी ते मांडला विचार. नमस्कार हो.
नमस्कार. अ, हा स्टॉल जो आहे शेतकऱ्यांना डाळिंबाबद्दल सगळी माहिती मिळावी, डाळिंबाचे जे बायो प्रोडक्ट्स आहेत त्याबद्दल सगळी माहिती मिळावी, त्या संदर्भात दिला हा इथं आपण स्टॉल लावलेला आहे. तर याच्यामध्ये आपण तीन प्रकारच्या व्हरायटी आहे. एक तर आहे भगवा, आपला जुना भगवा रेग्युलर जो आहे तो आहे. त्याच्यानंतर आहे आपली सोलापूर लाल दोन हजार सतरामध्ये जी डेव्हलप झालेली व्हरायटी सोलापूर लाल ती आहे.
हम्म.
त्याच्यानंतर आता नवीनच रिलीज झालेली सुरा शरद किंग ही व्हरायटी आहे.
शरद किंग. कुठून आलात?
आम्ही कोल्हापूर.
कोल्हापूर. डाळिंब आहे का काय तिकडं?
हा, डाळिंब नाही.
नाही काय? काय असतं तुमच्याकडं?
हा, ऊस आमच्याकडं.
कुठले कुठली व्हरायटी असते?
आमचं शहाऐंशी रुपये बत्तीस.
शहाऐंशी रुपये असतो. किती उतारा पडतो तिकडं?
हो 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 हो.
पन्नास साठ टन पडतोय. बरं. तंबाखू शेती कशी असते?
तंबाखू तंबाखू हे ब- पंधरा सोळा पानावर त्याचा शेंडा मारला जातोय.
हां हां
लांब असं रुंद असं ह्याच्या सुपासारखं पानं असतात आणि मग त्याला खुडा वगैरे केल्यानंतर जाड पत्ती तयार तयार होते त्याची.
हम्म, हम्म.
आणि पा पिवळं जम पिवळं पडलं, पिवळा रंगाचे आलं झालं, त्याला डोळं पडतात.
हम्म. बर.
डोळं पडलं की मग ते कापायचं, कापून वाळवायचं आणि मग गिराईक विक्री करायची.
हम्म, हम्म. हम्म. पैसे होते ना ते चांगले?
होत्यात की
हां. किती?
एकरी एक लाख रुपये होते.
किती दिवसात?
चार चार महिन्यात.
सहा महिने, चार महिने.
चार महिन्यात. ठीक आहे. खरं तर चार महिन्याचा चांगलं एकरी उत्पन्न त्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सांगितलं. स्टॉल काय आपला, काय वैशिष्ट्य स्टॉलची?
अ, पशुसंवर्धन विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध योजना व त्यांची माहिती अ, याची माहिती देणारा हा स्टॉल आहे.
हम्म. हम्म.
वारीच्या निमित्तानं बहुतांश शेतकरी बांधव अ, या अ, पंढरपूरला येत असतात, तर त्यांच्याकडे शेतीला जोडधंदा म्हणून पशुपालन हे अतिशय उपयोगी आहे.
हम्म. हम्म.
परंतु पशुपालन करताना आता समजा बऱ्याचदा परिस्थिती नसते, अशा केसमध्ये शासनामार्फत खूप साऱ्या योजना राबवल्या जातात.
हम्म.
या योजनांसाठी संबंधित अ, पशुवैद्यकीय दवाखाना याच्यामध्ये माहिती उपलब्ध असते, परंतु त्याची एकत्रित माहिती जर द्यायची म्हटलं तर अ, वारी हे एक चांगलं व्यासपीठ आहे आणि या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना अ, एक थोडी म्हणजे काय म्हणतात प्रारंभिक स्वरूपाची माहिती देत असतोय.
हम्म. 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 ओके. हम्म, हम्म. काय काय म्हणलं सगळे?
हे शेतीविषयी औषध आहेत, पूर्ण ऑर्गॅनिक आहे, पूर्ण जेवढे शे फळबागा आहे, द्राक्ष आहे, डाळिंब आहे, त्यासाठी सर्व पिकाला प्रत्येक रोगासाठी हे औषधं आहेत.
बर. हां. बर, कुठली कंपनी आपली?
हे प्रॉफिट अग्रो सोल्युशन ही प्रॉ साताऱ्याची कंपनी आहे, हे पूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करते.
हम्म. बर. तर तर सध्याला डाळिंबीवरती म्हणायचं म्हणजे तुम्ही डाळिंबीचं नाव घेतलं म्हणून सांगतो, सध्याला तेलाचं प्रमाण प्रादुर्भाव भरपूर प्रमाणात वाढायला लागलाय. काय त्याच्यात औषध काय तुमच्या कंपनीत?
आता ही तेलाच्या वातावरणामुळे पूर्ण वातावरण चेंज असल्यामुळे पूर्ण तेलाचं प्रमाण भरपूर वाढलं आहे. त्यासाठी फास्टर हे तेलासाठी चांगलं अत्युत्तम आहे. फास्टर हे दोन मिलीचं प्रमाण आहे, ह्याच्याबरोबर कॅप्टॉप वगैरे दुसरं कुठलंही घेतलं तर चालेल आणि चांगला रिझल्ट बस. आज मारलं की दोन ते तीन तासामध्ये त्याचं पन्नास टक्के कव्हरेज मिळेल आणि दुसऱ्या दिवशी त्याचं पूर्ण शंभर टक्के कव्हरेज मिळून जाईल त्याला.
तर हे कृषी महोत्सव फिरत असताना वेगवेगळ्या व्हरायटीचे ट्रॅक्टर, वेगवेगळी यंत्र आपल्याला बघायला मिळतात, शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी यंत्र असतात. हे आता फिरत असताना एक नवीन यंत्र दिसते, नेमकं काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. नमस्कार, कसला ट्रॅक्टर म्हणायचा, बुलर काय सिस्टीम आहे?
नमस्कार सर. हा ॲटोरन ब्लोअर आहे.
हां
हे आता तुमच्या द्राक्ष बागेत चालतं आहे, डाळिंबात चालतं आहे आणि बाकीच्या लहान पिकात बी फवारासाठी चालतं.
हां
ह्याला चौदा गन दिलेत, चौदा नवजल आहेत.
बर.
एका टायमाला तुमचं चौदा चालते.
हम्म
ह्याला सिस्टम बी दिली आपण, बंद चालू ऑन बंद करायचं कमी करायचं सिस्टम दिली याला.
हम्म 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 बर.
ह्याच्यात दोनशे तीस लिटरची टाकी आहे.
दोनशे तीस लिटरची आहे.
हां, आणि पेट्रोल इंजिन आहे, एका लिटरमध्ये एक तास चालतं.
बर बर. मग कसं चालू आहे, ह्याच्यापासून चालू आहे कसं?
ह्याच्यावर बसून चालवता येते, नाही तर ह्याला नुसतं दिशा द्यायची.
हां, साईडनं चालतंय, शेतीने चालतंय.
हां हां.
व्हिडिओच्या शेवटला येत असताना काही शेतकरी भेटले तर त्यांनी काय कृषी प्रदर्शनामध्ये बघितलं, त्यांचा अनुभव काय जाणून घेण्याचा प्रयत्न प्रयत्न करूया. नमस्कार. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव, तालुका?
वनोजा, रिसोड, जिल्हा वाशिम.
बर बर. तर सहा वर्षापासून जुनी परंपरा, सहा वर्षाची कृषी प्रदर्शन पंढरपूर, कसं वाटतं इथं बघितलं सगळं?
एकदम छान होतं. कृषी प्रधान सर एकदम छान होतं.
हां, काय काय बघायला भेटलं?
ट्रॅक्टर, मशिनरीज, फवारणी यंत्र.
बर.
हो.
नमस्कार, तुम्ही कुठून आलात?
नमस्कार, आम्ही नांदेडहून आलोत.
नांदेडवरनं.
नांदेड.
बर, कसं वाटतंय कृषी महोत्सव पंढरपूरमध्ये बघितल्यावर काय वाटतं?
ए एक नंबर आहे कृषी प्रदर्शन. कुठं पण पाहिजे, जिथं जत्रा आहे तिथं कृषी प्रदर्शन पाहिजे. कारण का तर शेतकऱ्याला माहिती भेटते कोणत्या ऊसाबद्दल, केळीबद्दल, सोयाबीनबद्दल.
हम्म हम्म बरोबर
हे कुठे पण राहो जत्रा, पण शासनानं प्रत्येक जत्रेमध्ये कृषी प्रदर्शन ठेवायला पाहिजे.
बरोबर. हां.
आणि पण हे शासनाचाच खर्च ठेवायला पाहिजे, स्वतः हे शे कोणी दुकानदार करू शकत नाही.
हम्म बर.
हो.
खरं तर हे सगळं परिचारकांच्या माध्यमातून, परिचारकांच्या मार्गदर्शनाखाली हे कृषी प्रदर्शन भरवलं आहे आणि त्या माध्यमातून अनेक शेतकरी, अनेक त्या ठिकाणी वारकरी सुद्धा या ठिकाणी कृषी प्रदर्शनाला भेट देताना दिसतात. आपण सुद्धा या ठिकाणी मुलाखत घेत असताना किंवा कृषी प्रदर्शनाची पाहणी करत असताना वेगवेगळ्या स्टॉलला भेट दिली, त्यांच्या त्या व्हरायटीबद्दल विचारले, त्यांची माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि या कृषी प्रदर्शनाविषयी इथल्या वारकऱ्यांना, आल्या शेतकऱ्यांना नेमकं काय वाटतंय ते सुद्धा जाणून घेत घेतलं त्या ठिकाणी आपण प्रयत्न केला. आणि शेवटची अतिशय महत्त्वाची प्रतिक्रिया आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाली. ज्या ज्या वेळेस अशा यात्रा असतात किंवा मोठे त्या ठिकाणी गर्दी असते त्या ठिकाणी अशा पद्धतीचे कृषी महोत्सव त्या ठिकाणी भरवले पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल, शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी येईल. आणि खरं तर बघायला गेलं तर आतमध्ये शेतकऱ्यांनी सुद्धा सांगितलं की आम्हाला जे बाहेर जास्त पैसे खर्च करून आम्हाला बाहेर जावं लागतं ते अगदी या ठिकाणी मोफत आहे आणि आम्ही त्या ठिकाणी बघतोय. आणि बऱ्याच जणांनी त्या ठिकाणी आव्हान केले की अनेक शेतकऱ्यांनी यावं आणि हे कृषी प्रदर्शन बघावं. तसेच अ, पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रशांत परिचारक आणि मार्केट यार्ड कमिटीची संपूर्ण टीम यांनी सुद्धा सर्व शेतकऱ्यांना आवाहन केले, कृषी प्रदर्शनामध्ये या कृषी प्रदर्शनाला भेट द्या. आणि हे कृषी प्रदर्शन नेमकं अ, खरं तर आपल्याला काय घेता येतंय का, ह्यातून आपल्याला आपल्याला काय बुकिंग करता येते का, ते देखील बघितलं पाहिजे. असंच कृषी प्रदर्शन या ठिकाणी आज सहावं वर्ष आहे परिचारकांनी या ठिकाणी भरवण्याचं. कोरोना काळामध्ये दोन वर्ष कृषी प्रदर्शन नव्हतं, त्यामुळे वारकरी तर पंढरपूर आलाच नव्हता आणि दोन वर्ष कृषी प्रदर्शन देखील त्या ठिकाणी बंद होतं. पण आता हे कृषी प्रदर्शनाचं सहावं वर्ष आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक आणि शेतकरी या ठिकाणी कृषी प्रदर्शनाला भेट देऊन अतिशय समाधान व्यक्त करताचं चित्र या ठिकाणी दिसतंय. कॅमेरामॅन संकेत सोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, पंढरपूर.